नेमकं राजेश टोपे यांच्या विजयामागं नेमकं काय गणित आहे? राजेश टोपे मागच्या 25 वर्षापासून सातत्यानं का निवडून येतात आणि त्यांना टक्कर कोणी का देऊ शकत नाही? पण मात्र या आव्हानाला टक्कर देण्यासाठी एक नाव पुढं येतं, ते म्हणजे हिकमत उढाण यांचं. आणि 2019ला राजेश टोपे यांना हिकमत उढाण यांनी पण मात्र घनसावंगी मतदारसंघाचा निकाल उशिरापर्यंत लागलेला नव्हता. पण मात्र आता 2024ला संपूर्ण समीकरणं बदललेली आहेत आणि हिकमत उढाण असंही राजेश टोपे यांना तगडं आव्हान देतात की नेमकं कोण निवडून येणार आणि कोण पराभूत होणार. राज्यामध्ये सध्या निवडणुकांची रणधुमाळी चालू आहे. सगळीकडं सर्वच राजकीय पक्षांचा प्रचार प्रसार अगदी जोरदारपणे धूमधडाक्यात सुरू आहे आणि जिकडं तिकडं पावा फक्त निवडणुकीच्याच गप्पा चालू आहेत की नेमकं कोण निवडून येणार आणि कोण पराभूत होणार. आता महाराष्ट्रातल्या विविध मतदारसंघातला आढावा आपण घेणार आहोत आणि त्याबद्दल माहिती देणार आहोत. पण आपण आज असा मतदारसंघ पाहणार आहोत ज्या मतदारसंघामध्ये मागच्या 25 वर्षापासून म्हणजे 5 टर्मपासून एकच आमदार आहेत आणि त्यांचं आता नेमकं काय होणार आहे. तो मतदारसंघ आहे जालना जिल्ह्यातील घनसावंगी मतदारसंघ आणि या मतदारसंघामध्ये मागच्या 25 वर्षापासून सातत्यानं निवडून येणारे आमदार म्हणजे राजेश टोपे. आता राजेश टोपे राज्याचे माजी आरोग्यमंत्रीसुद्धा राहिलेले आहेत आणि त्यामुळं त्यांचं नाव संपूर्ण राज्यामध्ये मोठं आहे, प्रसिद्ध आहे. पण मात्र आता 2024ची विधानसभा निवडणूक राजेश टोपे यांच्यासाठी अवघड जाणार आहे, कारण की त्यांना हिकमत उढाण हे पुन्हा एकदा टक्कर देणार आहेत. म्हणून नेमकं या मतदारसंघामध्ये काय होणार, कोणाची ताकद किती आहे हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. जालना जिल्ह्यातील घनसावंगी मतदारसंघामधून राजेश टोपे हे मागच्या 25 वर्षापासून सातत्यानं निवडून येतात आणि आमदार होतात. ते या अगोदर राज्याचे आरोग्यमंत्रीसुद्धा राहिलेले आहेत. कोरोना काळामध्ये त्यांनी चांगलं काम केलं म्हणून त्यांचं मोठं कौतुक देखील झालेलं आहे. पण मात्र आता 2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकं काय होणार, राजेश टोपे यांना आव्हान कोण देणार हे देखील आपल्याला पाहावं लागेल. जर आपण पाहिलं तर राजेश टोपे यांना आव्हान देण्यासाठी त्या ठिकाणी हिकमत उढाण हे नेहमी सज्ज असतात. राजेश टोपे यांना एक तगडं आव्हान देण्याचा प्रयत्न करतात, पण मात्र त्या ठिकाणी थोड्याफार का मतानं होईना राजेश टोपे यांचा विजय होतो आणि हिकमत उढाण यांचा पराभव होतो. अगदी 2014, 2019 आणि आता 2024ची निवडणूकसुद्धा आलेली आहे. जर आपण पाहिलं तर 2019ला अगदी थोड्याफार मताधिक्यानं राजेश टोपे निवडून आले होते आणि हिकमत उढाण यांनी कडवं आव्हान राजेश टोपे यांना दिलं होतं. नेमकं राजेश टोपे यांच्या विजयामागं नेमकं काय गणित आहे, राजेश टोपे मागच्या 25 वर्षापासून सातत्यानं का निवडून येतात आणि त्यांना टक्कर कोणी का देऊ शकत नाही, असे देखील प्रश्न अनेक जणांना पडलेले आहेत. जर आपण पाहिलं तर राजेश टोपे यांची मतदारसंघामध्ये मोठी पकड आहे, कार्यकर्त्यांसोबत दांडगा जनसंपर्क आहे आणि जिल्ह्यामध्ये मतदारसंघामध्ये राजेश टोपे यांच्या शैक्षणिक संस्था आहेत, कॉलेज आहेत, शाळा आहेत आणि याच मतदारसंघामध्ये त्यांचे साखर कारखाने सुद्धा आहेत. मग त्या ठिकाणी असणारे जे कर्मचारी आहेत यांचा मोठा पाठिंबा राजेश टोपे यांना मिळतो आणि मतदारसंघामध्ये त्यांची मोठी पकड असल्यामुळं अनेक कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागं ठामपणानं खंबीरपणानं उभे राहतात. राजेश टोपे यांच्या पाठीमागं त्यांचा प्रचार आणि प्रसार जोरदार पद्धतीनं करतात. म्हणून कुठंतरी राजेश टोपे यांचं तगडं आव्हान घनसावंगी मतदारसंघामध्ये तयार झालेलं आहे. पण मात्र या आव्हानाला टक्कर देण्यासाठी एक नाव पुढं येतं ते म्हणजे हिकमत उढाण यांचं. आता हिकमत उढाण हे सुद्धा मागच्या अनेक वर्षापासून राजेश टोपे यांना तगडं आव्हान देतात आणि 2019ला राजेश टोपे यांना हिकमत उढाण यांनी अवघ्या काही मतांच्या फरकानं विजय मिळवून दिला होता. म्हणजे अगदी थोड्याफार मतानं हिकमत उढाण यांचा पराभव झालेला होता. अगदी काटेकी टक्कर होती, कोण जिंकणार कोण पराभूत होणार, म्हणजे राज्यातल्या विविध मतदारसंघामधला निकाल लागलेला होता. पण मात्र घनसावंगी मतदारसंघाचा निकाल उशिरापर्यंत लागलेला नव्हता आणि सगळ्यांचंच लक्ष या ठिकाणी लागलेलं होतं की नेमकं काय होणार, राजेश टोपे निवडून येणार की हिकमत उढाण निवडून येणार. पण थोड्याफार मताधिक्यानं राजेश टोपे यांनी 2019ची विधानसभा जिंकलेली होती. पण मात्र आता 2024ला संपूर्ण समीकरणं बदललेली आहेत. मतदारसंघामध्ये मोठी ताकद असणारे राजेश टोपे यांना हिकमत उढाण यांनी सुद्धा मोठं आव्हान दिलंय. कारण की मागच्या वेळी 19ला ते shivsena उबाठा गटाकडून म्हणजे शिवसेनेकडून होते, यावेळी shivsena एकनाथ शिंदे यांच्या गटाकडून हिकमत उढाण आहेत, भाजप त्यांच्या सोबत आहेत. आणि ज्या मतदारसंघामध्ये ज्या जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षणाचा लढा सुरू झाला आहे त्या आरक्षण लढ्याचा प्रभाव म्हणजे जरांगे फॅक्टर हा सुद्धा या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात प्रभावी ठरणार आहे. आणि हिकमत उढाण असंही राजेश टोपे यांना तगडं आव्हान देतात. मग आता या ठिकाणचा मराठा समाज आणि ओबीसी समाज ज्या कोणाच्या पाठीमागं ठामपणानं उभा राहील तोच त्या ठिकाणी आमदार होईल, अशी सुद्धा चर्चा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात रंगलेली आहे. पण मात्र शेवटी निवडणूक आहे, दोघांपैकी एक जिंकणाराच आहे, तो नेमका कोण असेल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.